नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकांकरिता नामनिर्देशन प्रक्रियेत राज्य निवडणूक आयोगानं मोठा निर्णय घेतला आहे. आता ऑनलाईन सोबतच ऑफलाईन पद्धतीनेही उमेदवारांना नामनिर्देशन पत्र दाखल करता येणार आहे. विशेष म्हणजे शनिवार आणि रविवारी दोन्ही सुट्टीच्या दिवशीही दुपारी 3 वाजेपर्यंत नामनिर्देशन स्वीकारले जाणार आहेत. अंतिम तारीख 17 नोव्हेंबर अशी आहे. राज्यातील 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतीमध्ये सार्वत्रिक निवडणुकांची तयारी सुरू आहे. सदस्यपद आणि थेट अध्यक्षपदासाठी राज्य निवडणूक आयोगानं ऑनलाईन नामनिर्देशन भरायची सुविधा दिली होती. मात्र अनेक पक्ष आणि उमेदवारांनी ऑफलाईन नामनिर्देशनाची मागणी केली होती. या मागणीला प्रतिसाद देत आयोगानं ऑफलाईन पद्धतीनेही नामनिर्देशन स्वीकारण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये महत्त्वाची बाब म्हणजे शनिवार 15 नोव्हेंबर आणि रविवार 16 नोव्हेंबर या दोन्ही सुट्टीच्या दिवशीही उमेदवारांना नामनिर्देशन भरता येणार आहे. दोन्ही दिवशी दुपारी 3 वाजेपर्यंत फॉर्म स्वीकारले जातील. याशिवाय नामनिर्देशन पत्र आणि शपथपत्र दाखल करण्याची अंतिम मुदत 17 नोव्हेंबर दुपारी 3 वाजेपर्यंत निश्चित करण्यात आली आहे. हा निर्णय घेतल्यानं इच्छुक उमेदवारांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे.